नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला घरबसल्या महाराष्ट्रातील प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आणि गायींच्या म्हशींच्या किमती चालू मार्केट रेंज घरबसल्या पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आणि आपण आता आज माघवारी पंढरपुरात भरले, तिथं माघवारीत पण म्हशींचा बाजार भरलेला आहे, तो पण आपण आज कव्हर करणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो पण व्हिडिओ टाकल्यानंतर पाहायला विसरू नका. माघवारीतील आपण खिल्लार खोंड असतील आणि म्हशींचा बाजार हे दोन्ही पण व्हिडिओ कव्हर करणार आहे. चला तर आज सांगोला बाजारातील म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. भया, किती वेळ येताजे?
हे दुसरे त्याचे.
दुसऱ्या येताजे. कुठली जाती ते?
हे गौरन.
गावरान. गाव कोंडाळ गावरान. हा, बरोबर. गाव कुठलं?
गाव अनमेल.
अनमेल. दाताला कसे?
सात ते.
सायदाती. पहिल्या रोला काय चालली?
पहिला रोला 6 लिटर चालले.
6 लिटर दोन टायमाचं का एक?
हा, दोन्ही टाइम.
दोन टायमात 6 लिटर.
ही दुसऱ्या अजून एक 8 दिवस टाइम आहे.
किती दिवस टाईम आहे आता? 8 दिवस. किती सांगता येतं?
हे 70 सांगतो.
70,000. कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
मोबाईल नंबर सांगा की.
9380.
9380.
1196.
1196.
76.
76. बया, किती वेळ येताचे आहे? हे दुसऱ्या येताचे आहे. कुठली जाती ते? मुरा. दुसऱ्या येताची मुरा म्हैस आहे, क्रॉसमध्ये बघू शकताय मित्रांनो. ही काय पिळी पहिल्या रोला? 10 लिटर दोन टायमाचं. दाताला कसे? साय दाती. गाव कुठलं? आलमेल. जत. आलमेल कुठं आलं? बरोबर. किती सांगता येतं? 1,10,000. कमी होईल. मोबाईल नंबर सांगा की. 8073 72 80 72. ठीक आहे. किती वेळ येताचे? दुसऱ्या येताची साय दाती म्हैस आहे मित्रांनो. कुठली जाती ते? मुरा. मुरा म्हैस आहे. दुसऱ्या येताची साय दाती बघू शकताय. काय पिळली पहिल्या रोला? 6-6 लिटर. दोन टायमात 12 लिटर. बरोबर. किती दिवस टाईम आहे हिला अजून? 10-12 दिवस. गाव कुठलं? फलटण. किती सांगता येईल? 85,000. मोबाईल नंबर सांगा की. 8805 49 49 80. बघू शकताय मित्रांनो, मुरा म्हैस आहे.
नमस्कार भैया. बघू शकताय मित्रांनो, मुरा म्हैस आहे. भैया कुठल्या गावचा आहे? पुसेगाव. बरं बरं. किती वेळ येताची ही? दुसऱ्या येताची मुरा म्हैस आहे, बघू शकताय मित्रांनो. दाताला कसे? साय दाती. किती पिळली पहिल्यावरला? 6-6 लिटर. दोन टायमात 12 लिटर पिळलेली म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. किती सांगताय इथं किंमत? किती सांगताय? 1 लाख रुपये. मोबाईल नंबर सांगा की. 9527216701. ती बी तुमच्याकडलीच आहे. किती वेळ येताची? दुसऱ्यांदा. बघू शकताय मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची मुरा म्हैस आहे. दुसऱ्या वेताचे, एकदम क्वालिटी बघू शकताय. शरीर कसं आहे म्हशीचं. दुसऱ्या वेताला आहे. काय पिळली पहिल्या रोला? 10-10 लिटर. दोन टायमा 20 लिटर पिळली. 20 लिटरची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे हिला? 10-12 दिवस. दाताला कसे? साय दातीच आहे ही पण. मोठ्या मापाची म्हैस आहे एकदम. कासाला वगैरे शरीर बघू शकताय. हिचं काय सांगताय बाया? हिचं काय सांगताय? 2 लाख रुपये. मोबाईल नंबर सांगा की. 9527216701. गाव? पुसेगाव. ठीक आहे. किती? तिसऱ्या वेताची म्हैस आहे. कुठली जाती ती?
ही मुरा दुगल.
मोरा दुगल. तिसऱ्या वेताची मोरा दुगल म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. गाव कुठलं? नागजवरून आलेली मोरा दुगल तिसऱ्या वेताची. काय पिळले दुसऱ्याला? 12 लिटर पिळले दुसऱ्या वेताला, बघू शकताय. 10-12 दिवस टाइम आहे म्हशीला. किती सांगताय? 90,000 रुपये किंमत सांगितली. म्हैस बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. नमस्कार. गाव कुठलं?
गाव इंदापूर.
इंदापूर. कुठली जाती ते?
पंढरपुरी.
पंढरपुरी. किती वेळ येताचे?
ही तिसरी. तिसरी आता.
तिसऱ्या येताची. विल आहे काय?
हा, येईल.
खाली काय आहे?
खाली हाले आहे.
खाल्या. दूध?
दूध 10 लिटर आहे, 5-5 लिटर.
10 लिटर, 5-5 लिटर, दोन टायमाला 10 लिटर दूध आहे मित्रांनो, बघू शकताय. किती सांगताय इथं?
इथं सांगायला 70 आहे.
70,000 सांगायला. मोबाईल नंबर सांगा की.
84 68 99
84 68 99
49 49.
49 49. बघू शकताय, म्हैस 10 लिटर दूध आहे, वेलेले खाली हाले आहे. नमस्कार. नमस्कार बाया, गाव कुठलं? मिरज. कुठली जाती ते? देशी आपली गावरान. किती वेळ येताचे? तिसऱ्या येताची. विली आहे काय? खाली काय आहे? रेडी. किती दूध आहे हिला? 7 लिटर. दोन टायमाचं? दोन टायमात 7 लिटर दूध आहे मित्रांनो, बघू शकताय. किती सांगता याची किंमत? 65,000. कमी जास्त होईल त्यातनं. मोबाईल नंबर सांगा की.
95 52 11 25 16.
95 52 11 25 16. गाव कुठलं म्हणला? मिरज. किती वेळ येताची आहे? दुसऱ्या येताची. विली आहे काय? खाली काय आहे? रेडा. दिले? किती दिली? 65,000. दूध 4-4 लिटर दूध आहे मित्रांनो. 65,000ला त्यांनी घेतले. गाव कुठलं? गडहिंग्लज तालुका, नंदनवाड. 65,000ला घेतले म्हैस, बघू शकताय.
पाहिजे असलं तर गोठा आहे आपला.
तुमचा गोठा आहे, तुम्ही दिली आहे का त्यांना? ठीक आहे. मोबाईल नंबर सांगाय तुमचा. 7507885070. ठीक आहे. मामा, हे पंढरपुरी येते काय?
हा, पण
पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. किती वेळ येताचे? तिसऱ्या येताचे. गाव कुठलं? गाव भीमानगर.
विमान आहे.
तिसऱ्या वेताची म्हैस आहे. दुसऱ्या वेताला दूध किती दिलंय? दुसऱ्या वेताला काय पिळले?
दुसऱ्या हाताला 10 लिटर पिळले, 10.
10 लिटर पिळलेली दुसऱ्या वेताला. किती दिवस टाइम आहे हिला? टाइम किती दिवस आहे?
15 दिवस.
15 दिवस. किती सांगता हिचं?
1 5.
1,05,000. 1,05,000 किंमत सांगितली. पंढरपुरी म्हैस आहे, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number.
89 75 21
89 75 21
03 84.
03 84. ठीक आहे. हो, नमस्कार. कितीला घेतली? 65,000. पंढरपुरी आहे काय? पंढरपुरी. किती वेळ त्याच्या? दुसऱ्या. दूध 4-4 8 लिटर दुधा बोलीत घेतली मित्रांनो, 65,000 रुपयाला. ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेल्या आहेत. अजून पुढील व्हिडिओमध्ये आपण गाय म्हशींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज आपण माघवारीतील म्हशींचा बाजार पण कव्हर करणार आहे, तो पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला, आपण आता पुढील व्हिडिओमध्ये म्हशींच्या किमती कव्हर करू. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण वारीतील पण म्हैस बाजार कव्हर करणार आहे. धन्यवाद.